मित्रांनो, पुणे पोलीस आयुक्तालयात अपर पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत असलेले अरविंद चावरिया हे अमरावतीचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. गृह विभागाने शुक्रवार सोळा मे रोजी राज्यातील काही I P S अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश काढले होते. त्यात अरविंद चावरिया यांची अमरावती पोलीस आयुक्त म्हणून बदली करण्यात आली. मित्रांनो, मंगळवारी वीस मे रोजी नवीनचंद्र रेड्डी यांची नागपूर पोलीस आयुक्तालयात सहआयुक्त बदली करण्यात आली होती. मात्र अमरावती पोलीस आयुक्त पदाबाबत आदेश काढण्यात आले नव्हते. त्यामुळे नव्या आयुक्तांबाबत अमरावतीकरांना उत्सुकता लागली होती. मित्रांनो, पोलीस दलात काही नावांवर चर्चा देखील झाली. अशा चर्चेतील सर्व नावांना फाटा देत अरविंद चावरिया यांची अमरावतीचे पोलीस आयुक्त म्हणून बदली झाली. दरम्यान मावळते पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना शुक्रवारी सकाळी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर आयोजित कार्यक्रमात निरोप देण्यात आला. यावेळी त्यांच्या अर्धांगिनी वाणी रेड्डी, त्यांचे पुत्र वस्नुषा, कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी, सीआयडीच्या अपर पोलीस अधीक्षक क्रांती पवार, प्रभारी पोलीस आयुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त सागर पाटील व कल्पना बारवकर, सहाय्यक पोलीस आयुक्त व्यासपीठावर उपस्थित होते. यासोबतच सर्व पोलीस ठाणे प्रभारांनीही यावेळी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी अनेकांनी नवीनचंद्र रेड्डी यांच्या कार्यकाळाला उजाळा दिला. कार्यक्रमाचे संचालन पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांनी केले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.